हाय फ्रेंड, माझं नाव मेघा आहे. माझं वय वीस वर्षे आहे. माझ्या मोठ्या बहिणीचे लग्न नुकतंच जमलं होतं. तिचा नवरा वायरमन होता. तिचं नाव दीपा होतं. दीपा माझ्यापेक्षा मोठी बहीण असल्याने तिचं अगोदर जमलं होतं. तिचा नवरा नोकरदार असल्यामुळे माझी माझे आईबाबा खूप खुश होते. तिचं लग्न जमल्यापासून माझे दाजी संतोष आमच्या घरी खूप चकरा मारायचे. त्यांना वाटायचं कधी एकदा लग्न होतंय आणि कधी एकदा बायकोला भेटतोय. आम्ही दोघी बहिणी दिसायला खूपच सुंदर होतो. यामुळे दाजींच्या चकरा आमच्या घरी खूप वाढल्या होत्या. आमच्या घरी आल्यावर दाजी अजिबात लाजत नव्हते. मला खूप दिवसांनी समजले की दाजी दाजींना बायकांचा खूपच नाद आहे. ही सवय त्यांना लग्नाच्या आधीपासून होती. हे सर्व पाहून माझ्या आईबाबांनी लवकरच दीपाचे लग्न ठरवले होते. माझी बहीण एवढी सुंदर असतानाही देखील दाजी माझ्याकडे खूप लक्ष देत होते. बहिणीबरोबर मीही त्यांना खूपच आवडले होते. त्यांना वाटायचं या दोघींनीही ल या दोघींनीही लग्न करून आपल्याबरोबर राहावं. लग्नाची तारीख जशी जवळ येत होती तसे दाजी बहिणीला वेगवेगळ्या ठिकाणी भेटण्यासाठी बोलवायचे. तो होणारा नवरा असल्यामुळे माझी बहीणही दीपा देखील त्यांना भेटण्यासाठी जात असे. लग्नाच्या आधीच त्यांच्यात काही होऊ नये म्हणून आईबाबांनी लवकरच लग्नाची तारीख काढली होती. जसं लग्न जवळ येत होतं तसे दाजी माझ्याकडेच जास्त लक्ष देत होते. यामुळे मला भीती वाटायची की दाजीने आपल्यासोबत काही केलं तर आपली बदनामी होईल आणि पुढे लग्नासाठीही अडचण येईल. म्हणून मी त्यांच्यापासून थोडी सावध राहत होते. मे महिन्यातील लग्नाची तारीख अखेर उजाडली आणि दाजी खूपच खुश झाले, कारण त्यांना आता ते सुख माझ्या बहिणीपासून मिळणार होतं. आईबाबांनी मोठ्या थाटामाटात त्या दोघांचं लग्न लावून दिलं आणि वैवाहिक आयुष्य माझ्या बहिणीचं सुरू झालं. लग्नानंतर जेव्हा माझी बहीण सासरी गेली तेव्हा ती मला फोनवर नवऱ्याविषयी खूप सांगायची. ती म्हणायची, तुझे दाजी त्या गोष्टीसाठी खूपच आतुरलेले असतात. दिवसरात्र त्यांना वाटतंय बायकोलाच चिटकून राहावं. एवढं होऊनही त्यांना परक्या बाईचं खूपच आकर्षण आहे. दाजीचा हा स्वभाव मला आधीच लक्षात आला होता. दाजींनी दाजींना माझं आकर्षण होतं म्हणून मी एक दिवस ते आमच्या घरी आले. घरातील सर्व शेतामध्ये गेले होते. मला एकटीला पाहून ते म्हणाले, बरं झालं तुझी भेट झाली. खूप दिवसापासून मला तू एकटी हवी आहेस. मी म्हणाले, नाही दाजी, तसा विचार मनात आणू नका. तुम्हाला त्या कामासाठी माझी बहीण आहेच की. ते म्हणाले, माझं एकदा ऐक, तुझी हौस मला पूर्ण करू दे. दाजी असे स्पष्टच बोलत होते, त्यामुळे मला ती भीती वाटत होती. जेवण केल्यानंतर दाजी बेडवर जाऊन झोपले होते, पण त्यांना झोप लागतच नव्हती.
बायकोप्रमाणेच मला त्यांनी जवळ बोलावले आणि म्हणाले, मेघा, माझ्या माझे हातपाय दाब. मी म्हणाले, दाजी, हे तुम्हाला शोभत नाही आणि मलाही. ते म्हणाले, ऐक पोरी, तो जमाना गेलाय. या शतकात थोडं वागायला शिक. असं म्हणून त्यांनी मला जवळ ओढून घेतलं आणि नको ते चाळे करायला सुरुवात केली. माझी पहिलीच वेळ असल्यामुळे आणि दाजी खूपच अनुभवी असल्यामुळे मला खूप त्रास सहन करावा लागणार होता. दाजीने जोराजोरात ते काम सुरू केल्यावर मी मोठमोठ्याने ओरडू लागले. त्यांचा तो थोडा जाड असल्याने मला खूपच त्रास होत होता. पुढील एक दोन तास दाजीने मला सोडलेच नाही. दुपारी पुन्हा जेवण केल्यानंतर मला त्यांनी बेडवर बोलावले आणि पुढील एक तास आणखी माझ्याबरोबर नको ते केले. आमचं ते झाल्यामुळे मला चालताना खूप त्रास होऊ लागला होता. यामुळे मला प्रश्न पडला होता की आता घरच्यांना माहीत झालं तर झालं तर म्हणून मी पहिल्यासारखं चालण्याचा प्रयत्न करत होते, पण तसं काही चालता येत नव्हतं. दाजी अतिशय खुश होऊन निघून गेले आणि जाताना म्हणाले, आता मी तुझ्याकडे नियमितपणे येत जाईल, तेव्हा तू त्या कामाला घाबरू नकोस. उलट तुला त्याची सवय झाल्यावर तू मला सोडणार नाहीस. माझ्यापेक्षा तुला जास्त मजा वाटेल. असं म्हणून त्यांनी गाडीला किक मारली आणि ते निघून गेले. पुढील काही दिवस त्यांनी मा त्यांना माझी चटक लागल्यामुळे घरी कोणी नसताना ते यायचे आणि माझ्याशी तसं करून निघून जायचे. यामुळे काही दिवसांनी मलाही त्याची सवय झाली होती. यामुळे पुढे हळूहळू माझा त्रास कमी होऊ लागला होता. लग्नाआधीच मला ते सुख दाजीपासून मिळालं होतं. दाजीला त्याचं काहीही वाटत नव्हतं, पण मला माझ्या पुढील भविष्याची काळजी मात्र नक्कीच वाटत होती.